नोकरी व्यवसायामुळे पालकांना मुलांसोबत वेळ घालवता येत नाही. त्या पाल्यांना आजी आजोबांचा आसरा असतो. त्यांच्या अनुभवाचा, शिदोरीचा इतर विद्यार्थ्यांनाही लाभ मिळणार आहे. आजी आजोबा हे पहिले मित्र असतात. या नात्यांची तिथूनच खरी जडणघडण असते. हे नातं पाल्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गरजेचे आणि प्रेरणादायी आहे. आजच्या काळामध्ये हे नातं टिकून राहावं यासाठी हा उपक्रम सुरू करण्याचा उद्देश आहे, असे प्रतिपादन इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनच्या मुख्याध्यापिका सौ प्रणाली प्रवीण भटकर या आजी आजोबांसाठी आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये बोलत होत्या. मूर्तिजापूर येथील तिडकेनगर स्थित International School of Integrative Education येथे आजी आजोबांसाठी खास नातवंडांच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. त्यांच्यासाठी त्यांच्याच नातवंडांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. निमित्त होता आजी आजोबांचा दिवस. जगभरामध्ये मदर्स डे, फादर्स डे साजरा केला जातो. मात्र आजोबांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी तशी मिळत नाही. त्या अनुषंगाने International School of Integrative Education अनोखी शक्कल लढवत आज आजी आजोबांसाठी स्नेहसंमेलनाचे आयोजन करीत एक दिवस नातवंडांच्या शाळेत हा उपक्रम राबविला. यावेळी नातवंडांनी आपल्या आजी व आजोबांकरिता सांस्कृतिक कार्यक्रम राबविले. यामध्ये गणेश वंदना, कोळी नृत्य, मंगळागौर आदींची सादरीकरण केले. तर यावेळी शाळेच्या प्रांगणामध्ये तान्हा पोळाही भरविण्यात आल्याने आजी आजोबांसाठी हा दिवस यादगार बनवल्याचे यावेळी काही आजी आजोबांनी आपल्या भावना व्यक्त करताना बोलताना सांगितलं. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रणाली प्रवीण भटकर यांच्या मार्गदर्शनामध्ये तृप्ती बुटे, वैशाली आढाऊ, प्रतीक्षा कुरेकर, काजल ठाकरे, प्रियंका आंभोरे, रुपाली हुरबडे, रेखा देशमुख, वैष्णवी बावणे, अनुराधा वानखडे, दिशा कावरे, रमा हरणे, रेश्मा खरड, सुरेखा पराते, दीपिका बोळे, सुजता मोरे, मीनाक्षी सातपुते, मयुरी जावरकर, विल्सन शिरसाट, श्रीकृष्ण तायडे, विशाल गावंडे तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. तर या कार्यक्रमास पालकवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur.
संस्कृतीमध्ये कुठेतरी आजी आजोबांचं महत्त्व हे संपण्याच्या मार्गावर आहे असं आपल्याला वाटतं का?
संपण्याच्या मार्गावर आहे असं तर मी एकदम म्हणणार नाही, पण मी एवढंच म्हणू शकेल की खरंच जर आपल्याला कुठेतरी, जसं आता तुम्हाला प्रश्न पडला की संपण्याच्या मार्गावर आहे का, पण असं जर मला असं का जरी पडला तर ते जपणे एवढं आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण एवढंच सांगू शकू की प्रश्न जर पडत असेल की संपण्याच्या मार्गावर आहे का, तर आपण एकट्याने तो प्रयत्न करू की ते जपू आणि एकट्याने चेन चेन वाढत जाईल आणि पुन्हा ते पूर्वीचंच येईल की जे होतं की नाही. घराला घर पण तेव्हाच असतं जेव्हा कुटुंब. आता जसं एक कुटुंब असतं, आई बाबा आणि मूल, नकळत मुलाच्या तोंडातून निघतं की माझ्याकडे आजी आजोबा राहतात. कसं शक्य आहे की माझ्याकडे आजी आजोबा राहतात? नेहमी आजी आजोबासोबतच मी राहतो, हेच जास्त योग्य आहे. हे संस्कार देताना कुठे नकळत आपल्याकडनं जर असं बोलल्या जात असेल तर त्या गोष्टीला आपण कुठेतरी मुलांना सांगू शकतो की बाळा असं नसतं, असं कधीही होऊ शकत नाही की आपल्या आपण हेही म्हणू शकत नाही की आई बाबा माझ्यासोबत राहतात. आपण आजी आजोबांसोबत राहतो, आई बाबा त्यांच्या आईबाबांसोबत राहतात. नकळत ते नातवंड म्हणतील की आम्ही आमच्या आजी आजोबांसोबत राहतो.
आजकाल जर बघितलं अ, शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहे, बरोबर आहे. आणि आज अ, असं हे बघून काय वाटतं असं वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये?
मला छान वाटते की इथे सगळेजण आजी आजोबा आले आहेत व मला माझ्या शाळेचा अभिमानसुद्धा वाटतो की मला माझी शाळा याच्यासाठी आवडते की पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षापासून बाकीच्या शाळेत हा मोस्टली होत नाही, पण आमच्या शाळेत ग्रँडपेरेंट्स डे असा हा कार्यक्रम साजरे करण्यात येतो आहे. आणि मला खूप छान वाटतं आहे की मी अशा शाळेत आहे जिथे प्रत्येक जणाची कदर केल्या जाते, किंमत ठेवल्या जाते आणि आजी आजोबांनासुद्धा सन्मान.
मॅडम, अ, काय सांगशील ताई, आज अ, ज्या प्रकारे शाळेच्या प्रांगणामध्ये जो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तर आजी आजोबांकरता दोन शब्द काय सांगशील?
आमच्या शाळेमध्ये दरवर्षीपासूनच हा कार्यक्रम चालू आहे आणि हा आम्ही खूप उत्साहाने साजरा करतो. जसे आपण आपल्या घरी दिवाळी, दसरा हे सण साजरे करतो, त्याचप्रकारे आम्ही एक दिवस आजी आजोबांसोबत हा दिवस साजरा करतो. माझं एकच म्हणणं आहे की जे आपले आजी आजोबा जेव्हा आपल्या घरात असतात ना, तेव्हा आपलं घर एक देवघरापेक्षाही सुंदर बनतं आणि आजी आजोबांचे संस्कार जे असतात ते आपल्या आईबाबांवर, आईबाबांवरून आपल्यावर येत राहतात आणि तेच आजी आजोबांचे संस्कार आपल्याला समोर न्यायचे आहेत. माझं हेच म्हणणं आहे आणि ज्यांच्याकडे आजी आजोबा आहेत ते माझं म्हणणं आहे की त्यांना जपा, त्यांची कदर करा.